कोकणपट्ट्याचा जर आपण विचार केला तर महायुतीचे सेंट पर्सेंट उमेदवार निवडून येतील असं चित्र शेवटच्या दिवशी तरी आहे. आणि असंच वातावरण जर टिकलं तर मला असं वाटतं की मी जे आत्ताच सांगितलं त्याच्यामध्ये काही अडचण निर्माण होणार नाही. पूर्ण कोकण हा वंदनीय बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाला मानणारा आहे. आणि पूर्वी जे काही सांगितलं गेलं होतं की धनुष्यबाण आता आमच्याकडे राहिला नाही, भाजपचं कमळ इथं, आता बघा ना, सिंधुदुर्गामध्ये तीनपैकी दोन आम्ही लढतोय, इथं चार लढतोय, रायगडमध्ये तीन लढतोय आणि ह्या सगळ्या जागा जर बघितल्या तर पंधरा जागा आहेत आणि पंधराच्या पंधरा जागा आम्ही जिंकू आणि पंधरा शून्य असं होईल.
देवेंद्र फडणवीस यांच्या धर्मयुद्ध या शब्दावरती उद्धव ठाकरेंनी आक्षेप घेतलेला आहे. त्या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहेत. अशा पद्धतीनं फडणवीस साहेब जातीय दंगलींना प्रोत्साहन देते असा आरोप काल बीकेसीमधून त्यांनी केला आहे.
आता मला असं वाटतं की शेवटचे सहा सात तास किंवा काल चोवीस तास शिल्लक राहिले असतील म्हणून हे नवीन काहीतरी त्याच्यातनं निष्पन्न करायचा हा काही लोकांचा उद्देश असेल, परंतु आपण ते पूर्ण जर वाक्य बघितलं असतं तुमच्या लक्षात आलं असतं की प्रत्येक राज्यकर्ता आपली भूमिका लोकांपर्यंत जी मांडतो ती वेगवेगळ्या शब्दप्रयोगातनं मांडतो. काही लोक साहित्यिक शब्दातनं मांडतात, काही लोक ऐतिहासिक शब्दातनं मांडतात, काही लोक टोमण्यातनं मांडतात, असे प्रकार त्याच्यातले आहेत. आणि मला असं वाटतं की पूर्ण अभ्यास एक देवेंद्रजींना सगळ्याच गोष्टीचा असल्यामुळं त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठेही जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा काहीही हेतू नाही.
महाराष्ट्रावर अदानी
चा प्रकल्प घ्यायच्या अगोदर अदानी चांगले होते, धारावीचा प्रकल्पाच्या अगोदर अदानी हे चांगल्या पद्धतीचे उद्योजक अनेक एअरपोर्टचं काम करतायत म्हणून चांगलं त्यांचं कौतुक ह्यांनीच केलं. पहिल्या यांच्या दोन अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अदानी महाराष्ट्रामध्ये जे जे काही करत होते ते चालत होतं. मला याच्यामध्ये दोन महत्त्वाचे प्रश्न जे पडतात, राहुल गांधी राहुल गांधी हे कायमस्वरूपी अदानी आणि अंबानींवर टीका करतात, लोकसभेमध्ये पण करतात, सगळीकडे करतात. त्याच्यातला निम्माच भाग यांनी स्वीकारला आहे अदानींवर टीका करायचा. मग अंबानींच्या बाबतीतली काय भूमिका आहे? अंबानींच्या बाबतीतली भूमिका देखील कळली पाहिजे ना उबाठाच्या पक्षप्रमुखांची, कारण त्यांच्याकडनं त्यांच्या महाविकास आघाडीला जो आदेश येतो तो राहुल गांधींचा येतो. आणि राहुल गांधी तर असं म्हणतायत की अंबानी आणि अदानींचंच राज्य आहे, मग हे फक्त अदानींचंच राज्य आहे म्हणतात, मग अंबानींचं काय? अंबानींच्या घराखाली जिलेटिन ठेवलं त्याचं काय? सचिन वाजेचं काय? हे सगळे प्रश्न अनुत्तरितच आहेत ना. त्याच्यामुळं मला असं वाटतं की वंदनीय बाळासाहेबांचा एक संकल्प होता झोपडपट्टी पुनर्वसन, आणि याच्यातनं जर धारावीचा विकास होत असेल तर वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराला आम्ही ताकद देतोय, त्यांचं आम्ही स्वप्न पूर्ण करतोय. परंतु ते स्वप्न पूर्ण करत असताना अदानी कदाचित भेटले नसतील म्हणून असेल, परंतु खोडा घालण्याचं काम हे सगळे करतायत आणि म्हणून अदानी बदनाम होत आहेत.
मुंबई
मुंबई महाराष्ट्रापासून तोडू देणार नाही. मुंबई कोण तोडतंय? कोणच तोडत नाही हो. हे आता झाले, हे मुळमुळीत झालेले सगळे विषय आहे. मुंबईच्या डेव्हलपमेंटसाठी एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा प्रचंड पद्धतीनं वेगानं काम करत आहेत. तुम्ही देखील आता मुंबईमध्ये जर गेला तर ती आंतरराष्ट्रीय दर्जाची सिटी झालेली आहे, मेट्रो सिटी झालेली आहे. पण ही शेवटची ही भाषणं महाराष्ट्रापासून मुंबई तोडू देणार नाही, अरे तोडतंय कोण? कोणच तोडत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुंबईवर घाला घालतंय कोण? कोणच घालत नाही. उगाचच मुंबईवर घाला घालू नका, मुंबईच्या छताड्यावर बसू नका, मुंबई महाराष्ट्रापासून दूर करू नका. केली कुणी? कोण करणार आहे? आणि असा विचार जरी कोणाच्या मनात आला तर त्यांच्या विरोधामध्ये ठामपणानं आम्ही उभे राहू. कारण मुंबईसह महाराष्ट्र आहे. मुंबई ही जागतिक आर्थिक राजधानी आहे आणि ती महाराष्ट्राचीच आहे मुंबई. त्याच्यामुळे हे उगाचच घाला घालणे, तोडणे फोडणे काही होत नाही. मुंबई ही कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कोणी त्याच्यावर घाला घालू शकत नाही. पृथ्वी तलावर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रातच राहणार. महाराष्ट्राचाच तो अविभाज्य घटक आहे. परंतु यांच्या सारख्या सारख्या सांगण्यानं मला कधी कधी शंका येते की यांना असं काही वेगळं करायचं नाही ना, मुंबई बाजूला करायचं नाही ना, ही शंका येते.
तर शेवट शेवटचा प्रश्न.
ते म्हणाले त्याच्यावर असं कसं उत्तर द्यायचं आता? उद्या ते म्हणू शकतात की ट्रम्प्स अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झालेच नाहीत, अजून कोण नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झालेच नाहीत. तसं ते आहे, एकनाथ शिंदे साहेब होणार नाही. त्याच्यामुळं आमच्या महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरनं कुठेही वाद नाही, नंबर एक. पहिली गोष्ट, तुमचा कोण जो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार होता ते काय तुम्ही आजपर्यंत जाहीर केलं नाही. अजून सहा तास राहिले, तो तरी जाहीर करावा. म्हणजे निदान त्याला हे तरी समाधान, मी मुख्यमंत्री जरी झालो नाही तरी उमेदवार तरी होतो, तेवढा तो सहा तास टाईट तरी राहील. म्हणजे मला असं वाटतं की याच्यामध्ये काहीही अर्थ नाही आणि त्यांच्या वक्तव्यावर महाराष्ट्र विश्वास ठेवत नाही. त्यांचं वक्तव्य टाइमपास म्हणून महाराष्ट्राची जनता बघते, मतदार बघतात. तेवीस तारखेनंतर महायुतीचा विजय हा निश्चित आहे, महायुतीचा मुख्यमंत्री हा निश्चित आहे आणि पुन्हा एकदा त्यांचा पराभव झाल्यानंतर हे साडेचार वर्ष शांत राहणार आहे, ते मला देखील माहिती आहे. चला.